करवीर विधानसभा मतदारसंघातील जनसुराज्य शक्ती पक्षाचे उमेदवार संताजी घोरपडे हे रविवारी रात्री जांभळी खोऱ्यातील पन्हाळा तालुक्यातील मानवाड इथं कार्यकर्त्यांच्या भेटीसाठी गेले होते. मानवाडहून परत येत असताना 6-7 अज्ञात व्यक्तींनी घोरपडे यांची गाडी अडवली. ते कार्यकर्ते असावेत किंवा त्यांना काहीतरी अडचण असावी असा समज होऊन घोरपडे यांनी गाडी बाजूला घेतली आणि ते खाली उतरले. यावेळी त्या ठिकाणी दबा धरून बसलेल्या 6 ते 7 अज्ञातांनी क्षणाचाही विलंब न करता काठी आणि धारदार शस्त्रांनी घोरपडे यांच्यावर हल्ला केला. या हल्ल्यात जखमी झालेल्या घोरपडे यांना कळे प्राथमिक रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. ही माहिती समजताच घोरपडे यांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी जमा झाले. दरम्यान रात्री उशिरा कळे प्राथमिक आरोग्य केंद्रातून त्यांना कोल्हापुरातील एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. आज सकाळी घोरपडे यांना भेटण्यासाठी त्यांच्या कार्यकर्त्यांनी हॉस्पिटल परिसरात मोठी गर्दी केली होती. यावेळी घोरपडे यांनी माध्यमांशी बोलताना या भ्याड हल्ल्यानं मी खचून गेलो नसून यापुढे देखील ताकदीनं कामाला लागणार असून उपचार घेऊन आज दुपारनंतर आपण पुन्हा मतदारसंघात जाणार असल्याचं सांगितलं.
मित्रांनो, आज जो माझ्यावरती भ्याड हल्ला झालेला आहे याला मी अजिबात घाबरलेलो नाही ना अजिबात मी याला खचून कुठे गेलेलो नाही. मला आपल्या सगळ्यांना एवढंच सांगायचं आहे, पूर्ण क्षमतेनं आणि शेवटच्या श्वासापर्यंत मी करणार आहे आणि कुठेही कमी पडणार नाही. अजून असे किती जरी हल्ले झाले तरी मला झेलायला तयार आहे आणि मला कुठलाही फरक पडणार नाही. याच्यात फक्त मला एवढंच लक्षात आलं आहे की माझ्यासारख्या सर्व एक विधानसभेची उमेदवारी आणि लोकप्रतिनिधित्व करावं आणि धर्मासाठी काहीतरी चांगलं करायला चाललो आहे, तर अशा प्रकारचे मला भीती घालण्याचं काम जे कोण करत आहेत त्याला 100% संताजी घोरपडे घाबरणार नाही आणि धैर्यानं पुढे जाणार. आणि आता माझं स्कॅनिंग झाल्यानंतर मी आणि मोठ्या ताकदीनं बाहेर समाजात जाणार आहे.
यावेळी त्यांनी कार्यकर्त्यांनी शांत राहावं, पोलीस प्रशासन हल्लेखोरांचा शोध घेत लवकरच कारवाई करतील असंही घोरपडे यांनी सांगितलं.